वसमत शहरातील मुख्य वर्दळीच्या ठिकाणी आज एक मोठा अनर्थ थोडक्यात टळल्याची घटना समोर आली आहे. कालिका माता मटण खानावळीत गॅसची नळी फुटल्याने काही काळ परिसरामध्ये प्रचंड तारांबळ उडाली. ही घटना शहर पोलीस स्टेशनच्या बाजूला तसेच विवेकवर्धिनी प्राथमिक शाळेच्या अगदी लगत असलेल्या धुडूम यांचे शुद्ध शाकाहारी व मांसाहारी खानावळीत घडली. घटनेच्या वेळी खानावळीच्या बाजूलाच विवेकवर्धिनी शाळा तसेच लहान मोठी व्यावसायिक दुकाने असल्याने परिस्थिती अधिकच गंभीर बनली होती. मात्र नागरिकांनी प्रसंगावधान राखत तातडीने अग्निशमन यंत्रणा व ऑक्सिजन पंप उपलब्ध करून दिल्याने मोठी दुर्घटना टळली. या संपूर्ण घटनेत उपनगराध्यक्ष इम्रान अली आणि नगरसेवक राजकुमार येंगडे, नगरसेवक सचिन दगडू यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे परिस्थिती वेळीच नियंत्रणात आणण्यात यश आले. दरम्यान व्यावसायिक वापरासाठी आवश्यक असलेले उच्च दाबाचे regulator, metal hose, pressure resistant piping तसेच नियमित तपासणी व प्रमाणपत्रे अनिवार्य असताना अनेक ठिकाणी त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचे पुन्हा एकदा चित्र स्पष्ट झाले आहे. PESO अर्थात पेट्रोलियम आणि स्फोटक सुरक्षा संस्था यांनी ठरवून दिलेले नियम पाळले जात नसल्याचा आरोप होत असून गॅस एजन्सीकडून नियमित तपासण्या होत नसल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेनंतर प्रशासनाने तात्काळ कारवाई करून शहरातील सर्व व्यावसायिक गॅस वापराच्या ठिकाणची तपासणी करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. बातमीसाठी वसमत शहरातून भगवान जाधव.
ती खाली पडली होती, त्याच्यामुळे ती आग आपल्याला विझवता आली नाही. त्याच्यामुळे जे आहे तर थोडी परेशानी झाली.
नाही, लय लवकर आटोक्यात आणली आहे ना?
हो ना, मग ती गाडी आली, हे आली नगरपालिकेची.
तुमचं काचं दुकान आहे का?
सायकलचं दुकान आहे आपलं.
काय काय या दुकानात?
सायकलचं सामान आहे पूर्ण पार्ट.
अच्छा.
दुरुस्ती आणि सामान. दुकानात दुसऱ्या बी नुकसान होऊ शकत होतं सर, झालंच असतं ते.
ठीक.